स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व भक्तांनो, पाहून दुर्लक्ष करू नका. आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा असे स्वामींचा आदेश आहे. स्वामी म्हणत आहे, जर का तुम्ही आज 5 मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवले तर तुमचे पुढील आयुष्य सुखाने जाईल याची मी खात्री देतो. जर का तुमचा स्वामी प्रार्थनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझा बाल आहे, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका, कारण लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय म्हणतं हे खूप महत्त्वाचे आहे. विश्वास हा स्टिकरसारखा असतो, दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखे बसत नाही. एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा. जग ज्ञान देते, साथ नाही. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा, हेच खरं तर आयुष्य आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच ना. मन हलके करायचे असेल तर स्वामींजवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे आहे. शिवशंकर शंभो. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. बर ही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माने साठवलेले पुण्य. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतंच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. जेव्हा तुम्ही व्यस्त असता तेव्हा सर्व काही सोपे असते, पण जेव्हा तुम्ही आळशी असता तेव्हा काहीही सोपे नसते. कोणतीही गोष्ट जी तुम्हाला शारीरिक, बौद्धिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या कमकुवत करते ती विष म्हणून नाकारा. पैशाशिवाय माणूस गरीब नसतं, पण स्वप्न आणि महत्त्वाकांक्षेविषयी माणूस गरीब खरोखरच असतं. तुमच्या मनाला आजारपणाचे किंवा मर्यादाचे विचार कधीही येऊ देऊ नका. तुम्हाला तुमच्या शरीरात चांगले बदल दिसेल. लक्षात ठेवा की मन ही शक्ती आहे जी या शरीराची निर्मिती करत आहे आणि जर मन कमजोर असेल तर शरीर दुर्बल होते. दुःख करू नका किंवा कशाचीही काळजी करू नका. मी सदैव तुमच्यासोबत आहे. जर का तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच हा आपला संदेश शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाचे तर हरलेले मन, दुःखी झालेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठरा. म्हणून नक्कीच शेअर करा. तुम्ही जे काही करायचे आहे ते तुम्ही करू शकता. देव हा सर्व गोष्टींचा समुच्चय आहे आणि त्याची प्रतिमा तुमच्या आत आहे. तो काहीही करू शकतो आणि तुम्हीही करू शकता. जर तुम्ही स्वतःला त्यांच्या अतुलनीय स्वभावाने ओळखायला शिकलात तरच तुमच्या लक्षात येण्याआधी आयुष्याचा छोटा काळ निघून जाईल. दैवी आनंदाची कापणी करा जी काहीही हिरावून घेऊ शकत नाही. ते अशक्य नाही. तुम्ही फक्त स्वतःला असे समजायला लावले आहे की ते अशक्य आहे. देवीची शक्ती तुमच्या आत आहे. म्हणून जेव्हा तुमचे मन तुम्हाला एखादी गोष्ट सांगते की ती करता येत नाही, तेव्हा त्या विचाराला म्हणा, बाहेर पडा, ते करता येईल. त्या घबऱ्या मनालाच ओरडून सांगा, मी आजच्यापेक्षा उद्या वाईट सवयींशी लढण्यात अधिक. लक्षात घ्या, आजच्या चुका आजच्या चुका का जोडायच्या? कधीतरी देवाकडे वळवावेच लागते. मग ते आत्ताच केलेले बरे नाही का? फक्त स्वतःला त्याला द्या आणि म्हणा, प्रभू, खोडकर किंवा चांगला, तू माझी काळजी घेतली पाहिजे. तुम्ही प्रयत्न करत राहिल्यास सुधारणा करा. तेव्हा तुझी सर्व पृथ्वीवरील तहान कायमची शमणार आहे. माझ्या मुला, उठ. क्रिया योगाद्वारे देवाच्या राज्यात तुमची दीक्षा घ्या. सुंदर आयुष्याच्या प्रवेशद्वारावर 4 द्वारपाल आहेत. ते म्हणजे शांती, मनाची शांतता, विचार, तपास, संतोष आणि सत्संग, चांगली संगती, ज्ञानी साधकाने यापैकी किंवा किमान एकाच मैत्रीने. सर्वोच्च ध्यान म्हणजे कशाचीही विचार न करणे. जर तुम्ही एक क्षणही विचार न करता राहू शकलात तर महान शक्ती येईल. अनुभव घेऊन पहा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.